आणि मग नक्कीच गाणी सगळं म्हणणार आम्ही, कारण आता जसं बुवानी सांगितलं की सध्या भजनाची परंपरेला कुठेतरी गालबोट लागत चाललं आणि खरी परिस्थिती आहे बुवा. आणि ह्याला जबाबदार फक्त बुवा आपणच आहोत, ह्याला जबाबदार आपणच आहोत, आपल्यापेक्षा ह्याला जबाबदार कोण नाही. आज बुवानी सांगितलं की महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या महिला वर्गासाठी वाजवा, कारण आम्हाला महिला वर्ग आता भजनाला मिळत नाही हो. महिला वर्ग आज भजनाला नाही, कारण का आमच्या बुवांचे सगळे जोक्स हे नको त्या दिशेला असतात. त्याच्यामुळे बुवा आज महिला उपस्थित आहेत, खरोखर चांगला विषय आहे. ज्यांका 1500 रुपये मिळतात आपल्या काय हा? बघितलास किती खुश झाले लगे. 1500 रुपये लिहून घ्या, 1500 आपल्या काय नाही. राहता रावलो विषय, बुवाने विषय काढलो की मी सदरा घेऊन नाही आलोय आणि जर मी यांनी सदरा माका दिल्या नसता तर माझा काय झाला असता? हो, माझ्याकडे तब्येत बघितलास, मी कोणाचा पण शर्ट काढून घालू शकतो. बुवा त्याका नशीब लागतं, तुझ्याकडे तर नशीबच नाही. तुका दाखवूचा माझ्याकडे किती चांगलो सदरो आहे. कारण बुवा एवढ्या प्रेमाने त्यांनी आपल्या सदरो दिले, एवढ्या प्रेमाने. आणि काय बुवा मोठेपणा तुम्ही सांगलास की दिल्याने म्हणजे काय मोठेपणा नाही बुवा, तसं विषय नाही आहे. ही प्रेमाची भेट आहे. आणि मी खरोखर सांगतो, प्रशांत प्रकाश वारीक बुवा प्रत्येक भजनात हेच सदरे आम्ही घालणार. आता तिथपर्यंत हे फाटत नाही तिथपर्यंत, जिथपर्यंत ह्यांका काय होणार नाही तिथपर्यंत हे सदरे घालणार. आणि जिथं जिथं भजनाला जाणार तिथं सन्मान्य प्रशांत वारीक साहेबांचं नाव मात्र नक्की घेणार, तुमच्या या मंडळाचं नाव मात्र नक्की सांगणार. कारण हे पहिल्यांदा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राभर आम्ही दोन्ही बुवा किंवा संपूर्ण महाराष्ट्राभर आम्ही फिरलोय, पण असे सदरे आणि एवढा आदरातिथ्य करणारं मंडळ हे पहिलंच. एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी वाजवा. बुवा आपल्या दोन्ही बुवांकडून त्यांना खूप अपेक्षा आहे. अपेक्षा कसल्या आहेत? आपण भजनही करायचं आणि मनोरंजनही थोडंफार करणार. 100% आम्ही दोन्ही बुवा चांगलं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आताच्या तरुण पिढीला गाणी सगळी माहिती आहेत, पण काहीतरी भजनातून चांगलं दिलं पाहिजे. या ठिकाणी भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. बुवा मला काय जास्त बोललेत नाही, फक्त एकच सदऱ्याचं सांगल्यानी तेवढं बुवांका सांगितलंय, बाकी तुम्ही पेटवा. या ठिकाणी सन्माननीय महेश सदाशिव वाडेकर यांच्या स्मरणार्थ स्वराज सूरज वाडेकर यांच्याकडून माझ्यासाठी हे 100 रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतो आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय.
चिदरत्नाची खाण रे, एकाएकी जाण रे, चिदरत्नाची खाण रे, एकाएकी जाण रे, प्राणांचा ही प्राण माझा, प्राणांचा ही प्राण माझा, स्वामी तुझी जाण रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्यांचे गाऊ माझे नाम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम. सात जन्माची लाभली पुण्याई सात जन्मांची, लाभली पुण्याई म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निदान, आम्ही भाग्यवान आनंद निदान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आ ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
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 प्रसन्न होऊनी करी पावन म्या पामरा.
प्रसन्न होऊनी करी पावन म्या पामरा.
भम भम मुखी बोलती,
भम भम मुखी बोलती.
भम भम मुखी बोलती,
भम भम मुखी बोलती.
तैसेची नाद गरजती,
तैसेची नाद गरजती.
नंदीवर बैसुनी.
नंदीवर बैसुनी.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे पार्वती.
हर हर शंकर भोळा, हाती त्रिशूळ सर्पगळा.
हर हर शंकर भोळा,
भोळा,
हाती त्रिशूळ सर्पगळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
लागो मला त्याचा लळा.
लागो मला त्याचा
लागो मला त्याचा लळा.
लागो मला
पुंडलिक वरदा. श्री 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 ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ, श्री गणपती गजानन, प्रभू रामचंद्र, प्रभू विश्वकर्मा, जगद्गुरु दत्तात्रय, सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण, श्री स्वामी समर्थ, श्री साईनाथ, परमपूज्य गगनगिरी, श्रीदेव माणकेश्वर, श्रीदेव कुणकेश्वर, श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव आलेश्वर, श्रीदेव सिद्धिविनायक, बजरंग हरी.
कावेरी गुंजाई माते तुझा. रंगदेवते माते तुझा. कैलासवासी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य संतोष शिरसेकर, छत्रपती शिवाजी, छत्रपती संभाजी. धन्यवाद. तर.